आणि बी हे दोन्ही नळ एकाच वेळी चालू केल्यास एक पाण्याची टाकी सहा तासात भरते. जर फक्त बी नळाने ती टाकी पंधरा तासात भरत असेल तर फक्त ए नळाने किती तासात भरेल? तर मग आता इथं सांगा, ए अधिक बी ही दोन्ही नळ एकच चालू केले, ते पाण्याची टाकी किती? सहा तासात. आता त्यानंतर बी नळाने किती तासामध्ये? पंधरा तासात. आणि त्यांनी प्रश्न टार्गेट दिलेलं आहे ए किती तासामध्ये भरेल. आता हे दोन्ही मिळून आहे, मग दोन्ही मिळून मधून काय करायचं? एक वेळ वजा करायची, म्हणजे वरच्याचा गुणाकार खालच्याची वजा बाकी. बोला मग सहा गुणिला पंधरा आपण पंधरा वजा सहा, पंधरा मधून सहा गेले किती राहिले? नऊ. नऊ आणि सहा कोणत्या पाड्यामध्ये? तीनच्या. तीन त्रिक नऊ, तीन दोन्ही सहा, तीन एक तीन, तीन पाची पंधरा आणि पाच दोन्ही दहा. तर किती तासामध्ये भरेल? दहा तासामध्ये भरेल.